मित्रांनो, यंदाची Loksabha निवडणूक ही सर्वार्थानं विलक्षण अशी ठरली. जिंकण्यासाठी सगळ्यांनीच विचार, तत्व, मित्र, शत्रू याचा कसलाही विचार न करता फक्त निवडणुकीत जिंकून येणं हा एकमेव निकष ठेवला आणि त्याप्रमाणे निवडणूक लढवली. यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही सामील होते. यावेळी महाराष्ट्रात तर एकदम राजकीय खिचडीच झाली होती. पारंपरिक शत्रू असो किंवा जिवलग मित्र, या सगळ्यांना अगदी विचित्र परिस्थितीमध्ये एकमेकांसोबत किंवा एकमेकांविरुद्ध लढावं लागलं. या सगळ्यात सर्वसामान्य मतदारच नव्हे तर काही नेते मंडळी सुद्धा शेवटपर्यंत द्विधा मनस्थितीत दिसले. महाराष्ट्रात यंदाची Loksabha महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये लढली गेली. महायुतीमध्ये भाजप प्लस शिवसेना शिंदे गट प्लस ajit pawar यांची राष्ट्रवादी हे एकत्र म्हणून लढले, तर मनसेनं त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस प्लस sharad pawar यांची राष्ट्रवादी प्लस शिवसेना ठाकरे गट यांनी एकत्र निवडणूक लढली. निवडणूक झाली, निकाल लागला. महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा चांगलं यश मिळालं. निकालानंतर यश आणि अपयश यांची चर्चा करताना अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी एकमेकांवर युती आणि आघाडी धर्म पाळला न गेल्याचे आरोप केले. काही ठिकाणी तर निकाल लागायच्या आधीच कुरबुरी चालू झाल्या होत्या. पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले नेते आणि कार्यकर्त्यांना बदललेल्या राजकीय गणितामुळे एकत्र निवडणुका लढवणं अपेक्षित होतं, पण ते प्रत्यक्षात झालं नाही किंवा बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी सुद्धा या गोष्टी मान्य केल्या नाही. या सगळ्यांचा परिणाम असा झाला की निवडणुकीत बऱ्याच ठिकाणी अनेक नेत्यांना याचा फटका बसला. परिणामी या सगळ्याचा राग हे नेते येत्या विधानसभेच्या निवडणुकीत नक्की काढायचा प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही चर्चा करणार आहोत की असे ते कोणकोणते नेते आहेत जे विधानसभेला आपली संपूर्ण ताकद लावून समोरच्या नेत्याचा बदला घेऊ शकतात. विधानसभेला कसं यंदा जिरवाजिरवीचं राजकारण रंगू शकतं त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, या सगळ्यांमध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे जयंत पाटील विरुद्ध विशाल पाटील व विश्वजित कदम यांचं. पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असेल असं वक्तव्य काल विश्वजित कदम यांनी सभेत केलं. तसेच सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून इथं काँग्रेसची ताकद इतरांपेक्षा जास्त आहे असं बोलून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. मुळात लोकसभेला सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी अशी काँग्रेसची इच्छा होती, पण ही जागा ठाकरे गटाला मिळाली. यामागे जयंत पाटील यांचा हात असल्याची चर्चा होती. त्यामुळे त्यांच्यावर विशाल पाटील व विश्वजित कदम यांनी वेळोवेळी रोष व्यक्त केला. विशाल पाटील अपक्ष उभे राहून निवडून सुद्धा आले. निवडून आल्यानंतर त्यांनी सगळ्या गोष्टींचा हिशोब चुकता केला जाईल अशी भावना व्यक्त केली. तसेच सध्या काँग्रेस इस्लामपूरची जागा आपल्याला मिळावी अशी चर्चा करत असल्याचं दिसतंय. मुळात इस्लामपूर हा जयंत पाटील यांचा पारंपरिक गड, पण हीच जागा मागून एक प्रकारे जयंत पाटील यांना आव्हान निर्माण करण्याचा आणि दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जात असल्याचं कळतं.
सध्या विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे दोघे मिळून जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्न करतायत अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. सध्या रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये सुद्धा शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा आहे. त्यांच्या स्वतःच्या पक्षात सुद्धा त्यांना सध्या काही प्रमाणात विरोध होताना दिसतोय. जयंत पाटील यांच्या जुन्या विरोधकांना तसेच राष्ट्रवादी पक्षांतर्गत असलेल्या त्यांच्या विरोधकांना साथ घालून त्यांना बळ देऊन आपल्यासोबत झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची संधी विशाल पाटील या विधानसभेत अशी सहजासहजी वाया जाऊ देणार नाहीत असं चित्र सध्या तरी दिसत आहे. तसंही निवडून आल्यामुळे विशाल पाटील यांची ताकद आणि मनोबल सध्या वाढलेलं दिसत आहे. अनुभवी आणि ताकदवान राजकारणी जयंत पाटील यांना या सगळ्या गोष्टींची माहिती असेलच, त्यामुळेच या विधानसभेत इस्लामपूरमध्ये नेमकं काय होते बघणं रंजक ठरेल. मित्रांनो, सातारा Loksabha मतदारसंघातून झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले विजयी झाले. त्यांनी शशिकांत शिंदे यांचा बत्तीस हजार दोनशे सतरा मतांनी पराभव केला. साताऱ्यात उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये मोठी लढत पाहायला मिळाली होती. पहिल्या फेरीपासूनच पहिल्या पंधरा फेऱ्यांमध्ये शशिकांत शिंदे यांचं मताधिक्य वाढत होतं. पंधराव्या फेरीनंतर उदयनराजे यांनी आघाडी घेत शशिकांत शिंदे यांचा पराभव केला. हा पराभव शशिकांत शिंदे यांच्या जिवारी लागला असल्याचं बोललं जात आहे. पराभवाची कारणं शोधताना आपली ताकद असलेल्या वाई खंडाळा महाबळेश्वर आणि कराड उत्तर येथून आपल्याला दमदार लीड मिळालं नाही याची तक्रार शिंदे यांच्या मनात असल्याचं बोललं जात आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर येथून मकरंद आबा पाटील यांनी तर कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील या आपल्याच नेत्यांनी त्यांचं काम मनापासून केलं नसल्याचं शल्य शिंदे यांच्या मनात असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. या सगळ्याचा फटका येत्या विधानसभा निवडणुकीत मकरंद पाटील आणि बाळासाहेब पाटील यांना त्यांच्या मतदारसंघात बसण्याची चिन्ह आहेत. कारण शिंदे सुद्धा लोकसभेचा हा पराभव सहजासहजी विसरतील असं दिसत नाही. मित्रांनो, लोकसभेत महाराष्ट्रातील ठराविक हाय व्होल्टेज लढतींपैकी एक लढत म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची लढत. महायुतीकडून माजी मुख्यमंत्री व विद्यमान केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे दोन वेळा खासदार राहिलेले विनायक राऊत यांच्यामध्ये ही लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत राणे यांनी राऊत यांचा पराभव केला. विजयी झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना राणे यांचे पुत्र माजी खासदार निलेश राणे यांनी उदय सामंत पालकमंत्री आहेत, पालकमंत्री म्हणून त्यांनी जी डिलिव्हरी करायला हवी होती ती त्यांनी केली नाही. उदय सामंत यांच्या विधानसभा मतदारसंघात आम्ही मायनस आहोत. उदय सामंत याबाबत बोलतील का, का ते तेथून लीड देऊ शकले नाहीत? आम्ही रत्नागिरीमधून अपेक्षा ठेवली होती. उदय सामंत एक सिनियर लीडर आहेत, पण त्यांच्याकडून आम्हाला आकडे दिसले नाहीत. आम्ही सर्व गोष्टी लक्षात ठेवून आहोत. राणे कुणालाच माफ करत नाहीत असं म्हणत भाजपचे निलेश राणे यांनी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्यावरही गंभीर आरोप केला आहे. निवडणुकीच्या काळात किरण सामंत हे uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांना भेटल्याचा दावा निलेश राणे यांनी केला आहे. त्यामुळे महायुतीमध्येच असलेल्या उदय सामंत आणि राणे परिवार यांच्यामध्ये या विधानसभेला जोरदार संघर्ष व्हायची लक्षणं दिसत आहेत. कदाचित उदय सामंत यांना विधानसभेत रत्नागिरी मतदारसंघात राणे परिवार यांच्याकडून काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न होण्याची चिन्ह दिसत आहेत. मित्रांनो, कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी या फेब्रुवारीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या आणि या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आमदार गायकवाड यांनी उल्हासनगरमधील हिललाईन पोलीस ठाण्यातच हा गोळीबार केला. ही घटना जरी जमिनीच्या वादातून मध्यस्थी करण्याच्या कारणावरून घडली असं सांगण्यात येत असलं तरी मुळात हा राजकीय संघर्ष होता. महेश गायकवाड हे मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे नेते मानले जातात. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं शिंदेकडून महेश गायकवाड यांना बळ दिलं जात होतं. यामुळे गणपत गायकवाड यांची अस्वस्थता वाढली. आपलं राजकीय प्रस्थ नेहमी अबाधित राहावं यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. त्यातूनच या मतदारसंघात महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यामध्ये संघर्ष वाढला आणि त्याची परिणिती गोळीबारामध्ये झाली. या निवडणुकीत कल्याण लोकसभेला महायुतीकडून श्रीकांत शिंदे लढत होते. निवडणुकीदरम्यान युतीधर्म पाळून भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि त्यांच्या कुटुंबाकडून श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळे अर्थातच शिंदे नाराज झाले. शिंदे विजयी झाले, पण या सर्व बाबींचा वचपा ते त्या विधानसभा निवडणुकीत काढण्याचा प्रयत्न नक्की करतील. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आणि महाराष्ट्राचे गृहनिर्माण विभागाचे माजी कॅबिनेट मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये नेहमीच एक सुप्त संघर्ष दिसून आलेला आहे. आपापल्या भागात विशेष ताकद राखून असलेल्या नेत्यांमध्ये अनेक वेळा संघर्षाची ठिणगी पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मुंब्रा कळवा विधानसभा क्षेत्रातून जितेंद्र आव्हाड विधानसभेला निवडून येतात. या भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मित्रांनो, हाच मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ कल्याण लोकसभेच्या मतदारसंघात येतो आणि यातून मुख्यमंत्री शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे लोकसभा लढतात. या लोकसभेत सुद्धा शिंदे यांच्या विरोधी उमेदवार महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर यांना मुंब्रा कळवा विधानसभा क्षेत्रातून चांगलं मतदान मिळालं होतं. त्यामुळे जितेंद्र आव्हाड हे आपल्याला भविष्यात राजकीय अडसर ठरू शकतात याची जाणीव शिंदे पितापुत्रांना आहे. म्हणूनच या विधानसभेत आव्हाड यांचे सगळे जुने हिशोब चुकते करण्याची संधी शिंदे पितापुत्र नक्कीच गमावणार नाहीत, ज्यामुळे विधानसभेत येथेही चुरस बघायला मिळेल. आपली ताकद आणि सत्ता वापरून जितेंद्र आव्हाडांना चितपट करण्याचे प्रयत्न इथे नक्कीच केले जातील. मित्रांनो, बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे सध्या महाराष्ट्राचं राजकीय वातावरण एकदम ढवळून निघालेलं आहे. लोकसभेच्या कामामुळे अनेक नेते एकमेकांवर नाराज आहेत. यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत अनेक लोक एकमेकांचे जुने हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतील. पण संबंधित लढतींमध्ये कोणता नेता कुणाला भारी पडणार, कोण कुणाची जिरवणार याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.